ज्यांचाही आगमन झालेला आहे मागील बाबा गोविंदा पंचासाठी जरा जोरदार टाळ्या होत आहेत त्यांचं मनोबल वाढवा जरा आवाज द्या त्या बाबा जोरदार टाळ्या होत आहेत डीजे सचिन यांना विनंती आहे की जेव्हा शेवटचा सण पूर्ण होईल तेव्हा आपण डीजे सुरू करायचा आहे पूर्ण सण सलामी झाल्यावर आपण डीजे प्ले करणार आहोत या बाज आहे एक नंतर